श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया, दासगणू लागला पाया, आता अभय असू दे. मी हीन दीन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हीनावरी थोर सर्वदा कृपा करी, पहा अंगी लाविली खरी विभूती श्री शंकराने. तो हीनांचा हीनपणा थोराना आणि कमीपणा, हे जाणून नारायणा गनुहा ठेवा संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वी साचे, आहे दास गणूचे ओझे सर्व तुझ्या शिरी. जैसे करशील तैसे करी, परी दया असू दे अंतरी, देवा तुझ्या बळावरी दास गणूच्या साऱ्या उड्या. गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी, ती कोठवर वर्णावी पार न लागे ती येचा. महिमा तो वाढला फार, म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी. महिना महिना तिकडेच राहावे, वाटेल तेथेच बैसावे, कोणाशी न उमुगू द्यावे, चरित्र आपुले तुलेही. श्रोते एका समयासी महाराज पिंपळगावासी गेले, तेथे गोष्ट कैसी झाली त्या उधारा. त्या पिंपळगावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य, जुने पुराणे हेमाडपंथी. आयशा त्या मंदिरी येथे झाले साक्षात्कारी, बैसले शिवाच्या गाभारी लावून या पद्मासन. गुराखी त्या गावाचे आपापले कळप गुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता, तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत, तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित झाले. मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी, पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले, इतरा बोलावू लागले, काही तेथेच बैसले सत्पुरुषाचे समोर. परी साधू बोलेना, डोळे मुळी उघडीना, याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकासी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्तीमुळी नुरली त्याला बोलावया कारणे. कोणी म्हणती उपवासी असावा निश्चयसी, थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर, भाविक मुळशी गुराखी पोर हलवू लागली समर्थाला. परी साधू हालेना, मुखी शब्द बोलेना, म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष. गुराखी आपसात बोलती, याची मुळी न कळी स्थिती, जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला. अंगण झाले थंडगार, ऊन आहे साचार, यावरून हा जिवंत नर आहे आहे शंका नको. कोणी म्हणे असेल भूत माया विरूप दावित, कोणी म्हणे हे तर सत्य शिवापुढे ना भूत येई. कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा, लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपण हेच भाग्य. याचे आता पूजन करू अवघे आपण, जा स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे.
पोरे गेली ओढ्यावरी, गेळ्यामध्ये आणले वारी, परमभावे पायांवरी घाली ते झाले समर्थांच्या. कोणी वन्य पुष्पे आणली, माळ त्यांची तयार केली, कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी. गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या. ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला, चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून, काना आली रानातून, मुले गुरांना घेऊन. ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी, तानी वासरे घरासी लागली असतील हुंबरावया. या साधूची हकीकत आपण सांगू गावात, शहाण्या वडील माणसांप्रत म्हणजे येईल कळून की. ते अवघ्यासी मानवले, गुराखी सर्व निघून गेले, गावा माझी कळविले मंदिराचे अवघे वृत्त. पुढे श्रोते प्रातकाळी आली गावाची मंडळी, समर्थासी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबर. जैसा काल होता बसला तैसाच आता पाहिला, भाकरीसी ना स्पर्श केला, ती जशीच्या तशीच आहे की. म्हणू लागले गावकरी, हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रती या शंकराच्या. कोणी ऐसे बोलले, शिवपिंडीच्या बाहेर आले, आपणा दर्शन द्याया भले, चला नेऊया गावात. हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल, ती उतरणे आहे वेळ, त्याला त्रास देऊ नका. बंगाल देशी जालंधर बारा वर्षे झाले स्थिर, समाधीच्या जोरावर गर्ती माझी ख्यातही. ऐसी भोवती न भोवती झाली, एक पालखी आणविली, त्यात उचलून ठेविली समर्थांची मूर्ती पहा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर, पुढे वाजंत्र्याचा गजर होत होता विबुध हो. मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले, समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंट्या घड्याळे वाजती, लोक अवघे भजन करती, जय जय योगी राजमूर्ती ऐसे उंच स्वराने. मिरवणूक आली गावात, मारुतीच्या मंदिरात बसवेले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी. तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला, आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्या पुढे. ऐसा जो ते विचार करती तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे. मग काय विचारता, आनंद झाला समजता, प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माता स्वामींच्या चरणावरी. नैवेद्याची धूम झाली, ज्याने त्याने आणली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थे केला थोडाफार, हाळोपाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावांकारणी. ते शेगावच्या लोकासी सहज बोलले प्रेमीसी, आमच्याही गावासी आला एक अवलिया. अवलिया थोर अधिकारी प्रत्यक्ष आहे श्रीहरी, धन्य पिंपळगाव नगरी. पाय लागले साधूची.
आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा, निधी चालत आला घरात त्याते कोण दवडी होऊ. शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात, बंकटलाला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे. बंकटलाल पत्नीसहित गेला पिंपळगावात, समर्थासी जोडून हात विनवू लागला नानापरी. आता येतो म्हणून निघून गेला तापण, त्यास झाले पंधरा दिन याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हा विण भनभनीत दिसे सदन, शेगावचे अवघे जन चिंतातूर झाले हो. गाडी आणली आपणासाठी चला शेगावी ज्ञान जेठी, माय लय का होणे तुटी हे काही बरे नसे. कित्येक दयाळा आपले भक्त राहिले असते उपोषित, त्या शेगाव शहरात नित्य दर्शन घेणारे. तुम्ही ना आल्या शेगावी मीही तनु त्यागीन बरवी, आमची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवर्या. बंकटलाल ऐसे बदले, महाराज गाडीवरी बसले, शेगावासी निघाले पिंपळगावा सोडून. जैसा मागे गोकुळाला न्याया कृष्ण अक्रूर आला, तैसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते. पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजाविती, नका हो दुःखित चित्ती जातीन कोठे लांब साधू. वाटेल तेव्हा दर्शना यावे, हेतू आपले पुरवावे, जेथल्या तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल साहूकर साचा, मनोभंग साहूचा करण्याकुळांची छाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्त, महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पती जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलाला प्रती, ही का साहूची होय रीती, माल दुसऱ्याचा बळे न्यावा. मशी यावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी, तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मीची लोकमाता महाविष्णूची होय कांता, जिची असे अगाध सत्ता तिलाही त्वा कोंडिले. तेथे माझा पाड कोण म्हणून गेलो पळून, जगदंबेचे पाहुण हाल माझे चित्त भ्याले. ऐसे एकदा हसू आले बंकटलाला प्रतिभले, विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते. बंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता, आपला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुजाचा पाडकाई, आपल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत. तेच माझे धनथोर म्हणून आलो इथवर, माझे उरले आता घर ते सर्वस्वी आपुले. घरमालका कारण शिपाई आडवी कोठून, जैसे तुमचे इच्छेल म्हण तैसेच तुम्ही वागावे, इतकीच माझी विनंती. शेगावी असो वस्ती धेनुका नाते जाती, परी येते घरी पुन्हा. तसेच तुम्ही करावे अवघ्या जगा उद्धरावे, परी आम्हा न विसरावे. शेगावी यावे वरचेवर ऐसे समजूत घालून शेगावी आणले गजानन, तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी. ती ऐकावी तुम्ही कथा सांगतो मी इथे आता. अडगाव नामे ग्राम होता एकतया वराड प्रांती, त्या ग्रामा कारण जाया निघाले दयाघन, प्रातःकाळी चुकवून नजर शेगावकरांची. महाराजांची चालगती वायूची समान होती, अंजनी तने मारुती आला काय वाटे पुन्हा. मास होता वैशाख सोळा कलांनी तप्यार्क, क्वचित कोठे न राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. माध्यान्हीच्या समयाला अकोली गावापासी आला हा योगे योगेश्वर साधू भला गजानन महाराज.
तो काय घडले वर्तमान, समर्थांसी लागली तहान, करती चौफेर अवलोकन, तो उदक कोठे दिसेना, अंगावाटे चालल्या धारा, घामाच्या त्या एकसरा, अदरोष्ट तो सुकला करा, उदका विण समर्थांचा. ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपल्या त्या शेताला. शेतकऱ्याची पाहता स्थिती हे अवघ्यात मुख्य असती, कृषीवाला हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपणा परिसोशी यातना दारुण, बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे की त्या अकोलीच्या शिवारात जलाची दुर्भिक्ष दुर्भिक्ष अत्यंत, एक वेळा मिळेल घृत परी अभाव पाण्याचा. आपणा ते प्यावयासी भास्कराने शेतासी आणले घा खापराच्या घागरीसी उदक होते गावातून. पाठीशी ती भाकर डोई जलाची घागर, ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेविली, त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागावया. समर्थ म्हणती भास्कराला, तहान बहुत लागली मला, पाणी दे बा प्यावयाला. नाही ऐसे म्हणू नको, पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे, पाण्या वाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य. धनिक पानपोया घाली ती हमरस्त्याच्या पथावरती, याचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळून. भास्कर बोले त्यावर, तू नंगा दूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर, पुण्यलाभ कशाचा. अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी, वाजू समाजहितासाठी जटे त्यासी सहाय्य करा. ऐसे शास्त्राचे आहे वचन, तुझ्यासारख्या मैंदा कारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय. भूतदयेच्या तत्वे भला सर्प कोणी का पोचला, वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी. तू भीक मागून घरोघर केलेच पुष्ट शरीर, भारभूत सासार झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी नको करू रे विनवणी, जा जा करी येथुनी काळे आपले चांडाळा. तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जाग जागी, म्हणून झालो अभागी आम्ही चौखंडात. हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करुणी हास्यवदन निघून गेले तेथून या. थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर, तिकडे धाव अखेर घेतली स्वामीरायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता, उच्च स्वरे वेड्याव्रता तिकडे कशाला जातोस, ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य, पाणी एक कोसात नाही कोठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी, विहिरीत पाणी नाही जरी परी करीतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण, ते मी नैनी पाहुण स्वस्थ ऐसा बसलो जरी. तरी समाजहितासाठी कायम केली सांग गोष्टी, साह्य होतो जगजेटी हेतू शुद्ध असल्यावर.
समर्थ आले विहिरीपाशी, तो थेंब नाही तियेशी, हताश होऊन वृक्षापाशी बसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान, चित्ती साठविला नारायण, जो सच्चिदानंद दयाघन दिनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती देवदेवा हे वामना वासुदेवा, प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी. देवा ही अकोली पाण्या वाचून त्रस्त झाली, ओलई न राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्न अवघे हरले, म्हणून तुझला प्रार्थिले, पाव आता जगन माऊले पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित, जे न घडे ते घडविसी सत्य, मांजरे जळते आव्यात, पांडुरंगा तू रक्षिली. प्रल्हाद भक्त करण्या करा, स्तंभी प्रगटलास जगद उद्धारा, बारा गाव वैश्वानरा भक्षिलेत्वा गोकुळात. कर नखाग्री धरिला गिरी, तूच किरे मुरारी, तुझ्या कृपेची नयसरी जगत रे कवणास. दामाजी पंत ठाणेदार, त्याच्यासाठी झालास महार, चोख्यासाठी ओढिली ढोर, पाखरे रक्षिली माळ्याची. उपमन्यूसाठी भला क्षीर समुद्र तुवा दिला, तान नाम देवाला मारवाडात लागली जे. तै तुम्ही कौतुक केले, निर्जलता प्रांती भले, नाम्यासाठी भरविले जल हे आण ध्यानात. ऐसे विनविता ईश्वरा, विहिरी लागी फुटला जरा, उफाळ्याचा साजिरा, विहीर भरली क्षणामध्ये. साह्य झाले जगन्नाथ, काय एक नाते होत, ईश्वरी सत्ता अगाध सत्य, जेना घडे तेच घडवी. तेथ पाणी समर्थ प्याले, ते भास्कराने पाहिले, चित्त त्याचे घोटाळले, काही नच चाले तर्क त्याचा. वर्ष झाली द्वादश, जल नाही या विहिरीच, तिला एकाच घटकेस याने जन्मय गेले की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी, बळेच फिरतो पिशापरी, हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून, धरिता झाला दृढ चरण, मुख्य स्तोत्र आरंभिले. हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकरासी कृपा करा, अर्भक मी तुमचे असे. तुम्हा तेना जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्याची कराहू. टाकून बोलता गवळणी, रागवला ना चक्रपाणी, दयाळा बाह्य वेशांनी तुझ्या मजला ठकविले. त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून, भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की. तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर, ते कळले साचार या जलाच्या कृतीने. काही असं सद्गुरुनाथा मी न सोडी तुम्हा आता, लेकराने भेटता माय कोठे न राहावे की. खोटी प्रपंच माया आले आज कळून या, आता परते न लोटाया दिनार भका कारणे. भास्करासी समर्थ म्हणती आयसान होई दुःखित चित्ती, आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको, तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण, आता कशाची नुरली वान, मग का प्रपंच टाकेशी. पाणी आले तुझ्याकरिता बगीचा तो लाव आता. भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दावू नका.
माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार होते दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा. ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला, साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया. तेने फुटला खडक, भावाचे लागले उदक. आता मळा निशंक भक्तिपंथाचा लावीन मी. वृत्तीच्या मेदिनी ठाई फळझाडे ती लावीन पायी. सन्निधीची माझी आई तुझ्या कृपे करून. सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. हे क्षणिक बैलवाडे यांचा संबंध आता नको. पहा श्रोते संत संगती क्षणिक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती याचा विचार करावं. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधना होणं. तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी. तो अभंग पाहावा, चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निज हिता कारणे. पाणी लागले विहिरीस ही वार्ता आसपास पसरता जनदर्शनास धावू लागले स्वामींच्या. मधुचा लागता सुगावा जैशा मक्षिका घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून. तैसे श्रोते तेथ झाले लोक पार मिळाले विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी ते दवा. उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहून फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोकसारे. असो पुढे भास्करासहित अडगावासी न जाता परत महाराज आले शेगावात श्री गजानन सिद्धयोगी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ हो जगासी आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभम भवतो. श्री हरिहरार्पणमस्तु. इति पंचमो अध्याय समाप्तः. हरये नमः हरये नमः हरये नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.